नमस्कार, महाराष्ट्र राज्यातील तमाम कर्मचारी बंधू आणि भगिनींनो, तुमच्याकरिता एक अतिशय महत्त्वपूर्ण बातमी घेऊन आलेलो आहे. Pension संदर्भातील बातमी आहे. पूर्ण सेवानिवृत्ती वेतन कशा प्रकारे मिळते जाणून घ्या सर्व प्रकार आणि नियम. याकरिता व्हिडिओला पूर्ण बघा आणि नंतर काही शंका असेल तर तुम्ही कॉमेंट्स करा. मित्रो, तुम्ही व्हिडिओ पूर्ण बघत नाही आणि काही प्रश्न विचारता, त्याकरिता तुम्हाला विनंती आहे की व्हिडिओ पूर्ण बघा आणि त्यानंतर तुम्ही आपल्या शंका विचारू शकता. तर चला बंधूंनो, व्हिडिओला सुरुवात करूया. पण पहिल्यांदा जर चॅनलवर आला असेल तर प्लीज एक सबस्क्राईब करायला विसरू नका. बंधूंनो, राज्य कर्मचाऱ्यांच्या बाबतीत सेवानिवृत्तीनंतर मिळणाऱ्या सेवानिवृत्ती वेतनाचे प्रामुख्याने दोन प्रकार पडतात. प्रथम म्हणजे प्रथम वयोमानानुसार निवृत्ती वेतन जे 62-63 आणि दुसरा म्हणजे पूर्ण सेवानिवृत्ती वेतन नियम 64 नुसार होय. वेतन वयोमानानुसार नियत वयोमानानुसार निवृत्ती वेतन सेवानिवृत्तीकरिता जी कमाल मर्यादा ठरवण्यात आलेली आहे, सदर वय पूर्ण झाल्यानंतरच्या कर्मचाऱ्यास निवृत्त केले जाते. म्हणजेच राज्य शासन सेवेतील गट अ, ब आणि क संवर्गातील कर्मचाऱ्यांच्या वयाच्या 28 वर्षानंतर, तर संवर्ग ड मधील कर्मचाऱ्यास 60 वर्षानंतर सेवानिवृत्त केले जाते. सदर नियत वयोमानानुसार सेवानिवृत्त झाल्यानंतर कर्मचाऱ्यास मिळणारे निवृत्तीवेतन म्हणजेच नियम वयोमान सुपर ॲन्युएशन निवृत्तीवेतन होय. पूर्ण सेवानिवृत्ती वेतन नियम 64 नुसार राज्य शासन सेवेतील कर्मचारी हा अर्हताकारी सेवेच्या 30 वर्षे पूर्ण झाल्यानंतर पण नियत वयोमान पूर्ण होण्याच्या अगोदर शासनास 3 महिन्याची नोटीस देऊन अथवा शासनाचे कर्मचाऱ्यास 3 महिने अगोदर नोटीस देऊन सेवानिवृत्त केल्यास सदर कर्मचाऱ्यास पूर्ण सेवानिवृत्ती लागू करण्यात येते. हे प्रमाण राज्यातील अराजपत्रित कर्मचाऱ्यांच्या बाबतीत वयाच्या 55 वर्षे पूर्ण झाल्याच्या नंतर आणि राजपत्रित अधिकाऱ्याच्या संदर्भात 50 वर्षे पूर्ण झाल्यानंतर राज्य शासनास 3 महिन्यांची नोटीस देऊन शासनाकडून सदर अधिकाऱ्यास 3 महिन्याची नोटीस देऊन सेवानिवृत्त करू शकतात. त्यानंतर पूर्ण सेवानिवृत्ती वेतनाचे लाभ लागू करण्यात येईल. नियम 66 प्रमाणे स्वेच्छा सेवानिवृत्ती कर्मचाऱ्यांची राज्य शासन सेवेत 20 वर्षाची अर्हताकारी सेवा पूर्ण झाली आहे असे कर्मचारी राज्य शासनास 3 महिन्यांची नोटीस देऊन सेवानिवृत्ती स्वीकारू शकतात. अशा प्रकारची सेवानिवृत्ती स्वीकारमध्ये शासनाकडून कमाल 5 वर्षाची वाढ करण्यात येते, अधिक होणार नाही अशा प्रमाणात करण्यात येत असते. म्हणजे जर कर्मचाऱ्याने अर्हताकारी सेवेच्या 20 वर्षाच्या सेवेनंतर स्वेच्छा निवृत्ती घेतल्यास त्या कर्मचाऱ्याच्या सेवेमध्ये कमाल 5 वर्षाची वाढ लागू करण्यात येईल. म्हणजेच 25 वर्षाची सेवा ग्राह्य धरून सेवानिवृत्ती वेतनाचे लाभ अनुज्ञेय करण्यात येईल. तर कर्मचाऱ्यांचे अर्हताकारी सेवेच्या 29 वर्षानंतर सेवेनंतर स्वेच्छा निवृत्ती घेतल्यास त्या कर्मचाऱ्यांच्या सेवेमध्ये 4 वर्षाची वाढ म्हणजेच 33 वर्षे सेवा ग्राह्य धरून पूर्ण सेवानिवृत्ती वेतनाचे लाभ लागू करण्यात येईल. अशा प्रकरणामध्ये सेवानिवृत्तीनंतर पूर्ण निवृत्ती वेतन व इतर लाभ, निवृत्ती वेतन उपदान, अंशराशीकरण, कुटुंब निवृत्ती वेतन इत्यादी आर्थिक लाभ सर्व लाभ मंजूर करण्यात येतील.
तर बंधूंनो, अशा प्रकारचे सेवानिवृत्ती विषयाचे हे प्रकार आणि नियम आहेत. जर हे नियम तुम्हाला जर माहीत झाले असतील आणि आवडले असतील तर बंधूंनो, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, जास्तीत जास्त लोकांना चॅनल सबस्क्राईब करण्याकरिता प्रवृत्त करा, जेणेकरून अशा प्रकारचे व्हिडिओज तुम्हाला मिळत राहतील. मला विश्वास आहे चॅनल सबस्क्राईब केले असेल तर. चला परत भेटूया अशाच एका माहितीपूर्ण व्हिडिओसोबत. तोपर्यंत जय हिंद, वंदे मातरम, जय महाराष्ट्र.